अर्थसंकल्पावरून आता इंडिया आघाडी एनडीए सरकार विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. इंडिया आघाडी संसदेत मोदींना घेरणार आहे, तर संसदेबाहेर त्यांच्याकडून आंदोलन केलं जाईल. इंडिया आघाडीच्या खासदार यांचा संसदेबाहेर आंदोलन सुरू होणार आहे. अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशवर उधळण झाली तर इतर राज्यांचे हात रिकामे राहिल्याचा आता विरोधक यांनी गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आज विरोधक संसदेबाहेर आंदोलन करणार अशी माहिती मिळते. तर यावर खासदार संजय राऊत नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
बजेट आहे हे लोकसभा निकाल पीडित बजेट आहे बरं का. लोकसभेचे जे निकाल लागले ते लोकसभा निकाल पीडित बजेट म्हणजे ज्या ज्या राज्याकडून त्यांना पीडा झाली त्या राज्याला काय द्यायचं नाही. बिहारमध्ये पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अठरा हजार कोटी रुपये दिले. अठरा हजार कोटी. निर्मला सीतारामन यांना महाराष्ट्रातला पूर दिसला नाही का? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आहे. गेल्या काही महिन्यामध्ये सातत्यानं अवकाळी पाऊस यातून निर्माण झालेली परिस्थिती याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. घरं दारं वाहून गेली, नष्ट झाली. त्यासाठी पाच सहा हजार कोटी रुपयाची तरतूद करावी. सत्तेचा व्यापार वाचवण्यासाठी नितिश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना हजारो कोटीची खंडणी देण्यात आली, फिरवती. हे तुम्हाला कागदावर स्पष्ट दिसत आहे. आणि अशा अर्थसंकल्पाला जर तुम्ही कौतुक करत असाल महाराष्ट्राचे आमचे विद्वान राज्यकर्ते, तर त्यांच्या विद्वत्तेची मला कीव येते.